शिवशक्ती शुगर्स आणि कोरे साखर कारखान्याच्या संयुक्त विद्यमानं नंदीकुरळी येथे ऊस लागवड मार्गदर्शन शिबिर. शिवशक्ती शुगर्स आणि चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखाना यांच्या संयुक्त विद्यमानं नंदीकुरळी, तालुका रायबाग येथील श्री मल्लिकार्जुन हिरेमठ यांच्या बागेत शेतकऱ्यांसाठी ऊस लागवडीविषयी चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान चिदानंद बसव कोरे शुगर्सचे व्यवस्थापकीय संचालक श्री आर बी खंडागवे यांनी भूषवलं. त्यांनी शेतकऱ्यांना आधुनिक ऊस लागवडीच्या विविध पैलूंवर मार्गदर्शन करताना ऊस लागवडीची प्राथमिक तयारी, योग्य वाणाची निवड, जमिनीची मशागत तसेच कीड व रोगांपासून संरक्षण याविषयी सविस्तर माहिती दिली. तसेच ऊस तोडणीनंतर त्याची गुणवत्ता टिकवून ठेवण्यासाठी कोणते पोषक घटक देणं आवश्यक आहे, हेही त्यांनी स्पष्ट केलं. कारखान्याचे वरिष्ठ महाव्यवस्थापक ऊस श्री एन एस हिरेमठ यांनी आधुनिक ऊस शेतीतून जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी लागणाऱ्या तंत्रज्ञानाचा वापर आणि व्यवस्थापन यावर आपले विचार मांडले. या चर्चासत्रात शिवशक्ती शुगर्सचे ऊस विकास अधिकारी व कर्मचारी, कोरे सहकारी साखर कारखान्याचे ऊस पर्यवेक्षक श्री एन आय पाटील, ऊस विकास पर्यवेक्षक श्री राहुल इचलकरंजे, श्री सचिन मोपागरा तसेच अनेक शेतकरी व स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.